नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आहे भाऊचा धक्का बिग बॉस मराठी सीझन फायचा आणि आजच्या भाऊच्या धक्क्यात भाऊ कोणाला धक्का देणार आहे? तर आपल्याला आत्ताच लेटेस्ट विकेंडच्या त्या भाऊच्या धक्क्यामधून एक खबर आलेली आहे. तर ते रितेश भाऊंनी जो धक्का दिलेला आहे तो अभिजित सावंतला दिलेला आहे. आता अभिजित सावंतचा जो खेळ चालू आहे तो त्याच्या रीतीने चांगला चालू आहे, पण त्याच्या टीमच्या रीतीने ऑडियन्सला दिसतोय तो जरा चुकीचा दिसतोय. तर ते नक्की काय चुकीचं दिसतंय त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा. सुरुवात करूया आपण तेच अभिजित सावंतच्या मुद्द्यापासून.
अ, नक्कीच भाऊ, जसं की आता आजच्या विकेटमध्ये आपण बघणार आहे की रितेश भाऊंनी अभिजित सावंतला देखील थोडंसं खडेबोल सुनावलेले आहेत की तुम्ही तुमचं चाललं आहे काय नक्की, तुम्ही दोन्हीकडं हे का चालू आहे तुमचं, तुम्ही निकीबरोबर तुमचं गॉसिप थोडंसं चालू आहे, इकडं बी टीमबरोबर तुम्ही तिकडं नाही माझं काय नाही माझं असंच मी हे अ, किंवा मग बाकी अ, सगळ्यांनाच तुम्ही हे करताय, मी मिसगाईड केल्यासारखं खेळताय तुम्ही, असं रितेश दादा त्यांना विचारतात आहे की तुम्ही चाललं आहे काय तुमचं, की तुम्ही इतके छान पद्धतीने खेळत होता तर तुम्हाला काय मागच्या वेळेस मागच्या विकेंडमध्ये जे दाखवलं की बी टीम तुमच्यावरती चर्चा करते म्हणून तुमचं त्यांच्यावरती काय रो राग आहे, रोष आहे की म्हणून तुम्ही टीम बीमध्येच आहात, पण टीम ईच्या देखील सदस्यांबरोबर तुम्ही जी थोडंसं तुमची चर्चा करताय, तिकडं तुमची जवळीक वाढवायचा प्रयत्न चालू आहे. टीम बीमधले तुमचे सदस्य बाकीचे चांगले खेळतात, जसे आर्या असेल, आर्या आर्याचा गेम खेळतीये तर तुम्ही असं की कुणाला हे करू शकत नाही, ती तिच्या पद्धतीने गेम खेळते, तो तिचा गेम चालू आहे, तर तुम्ही असं हे नाही केलं पाहिजे ना. किंवा मग आपण बघितलं की सत्याचा पंचनामा जो असेल त्याच्यामध्ये निकीचं जे विधान होतं की मी माफी मनापासून मागते की नाही मागते, तुम्ही त्याच्यामध्ये तर सांगितलं की नाही ती हे करत नाही, आणि तुम्हाला जर वि त्यावेळेस विचारलं की निकीनी की हा तुझा पर्सनली निर्णय होता की तुमच्या ग्रुपचा होता, तर तो ते तुम्ही त्यावेळेस निकीलाही देखील म्हणले, असे रितेश भाऊ विचारतात की तुम्ही निकीला त्यावेळेस बोलले नाही माझा तसा निर्णय नव्हता पण हा ग्रुपचा निर्णय असल्यामुळे मला त्यांना सहमती द्यावं लागली. तर अशा पद्धतीने रितेश दादा बरंचसं अभिजित सावंतला देखील ते सांगतात की तुम्ही मग नक्की तुमचा ग्रुपचा निर्णय नाही म्हणून तुम्ही एकटे क्रॉस जाऊन किंवा तुमचा निर्णय हे करून ठेवताय, असं नका करू. तुमची टीम देखील चांगल्या पद्धतीने खेळते आहे, तुम्हाला बाहेर जनतेचं समर्थन खूप छान आहे. जर तुमचा खेळ जर चुकीच्या पद्धतीने गेला तर लोक तुम्हाला देखील ट्रोल करतील, असं रितेश दादा अभिजित सावंतला समजून सांगतात. तर तो तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्यावरती देखील?
नक्कीच, पण रितेश दादा जे बोलणार आहे त्याच्याविषयी जरा की अभिजित सावंतचा गेम थोडासा तिथं कमजोर पडू शकतो, कारण की अभिजित सावंतचा एक पर्सनल गेम चालू आहे माझ्या रीते तरी, कारण की त्या तो जरी निकीसोबत बोलत असला तरी पण टीम बीच्या तो पूर्णपणे काय वेगळा जात नाही. जरी ती रितेश दादा त्याला डबल ढोलकी जरी बोलले तरी पण ठीक आहे, पण त्याचा तो गेम असू शकतो. जसा अंकिताचा गेम आहे, अंकिता पण तर जाऊन तिकडे बोलते, अंकिताला पण खडे बोल तसेच सुनावले पाहिजे. जसे जर का अभिजित सावंत ते डबल ढोलकी बोलतात ते, तर मग अंकिताला पण देखील त्यांनीच बोललं पाहिजे, तेच बोललं पाहिजे. तेच आपण बोलतोय की अभिजित सावंतबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.